राज्यातील लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी. 2100 रुपये हप्ता वाटप सुरू. महिलांसाठी मोठं गिफ्ट. एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द खरा ठरला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळला. तुम्हाला आता सर्व पैसे खात्यावर होणार जमा. या तारखेला 2100 रुपये हप्त्याची रक्कम थेट खात्यावर जमा होण्याची शक्यता. त्या संदर्भात सर्वात मोठी बातमी. राज्यामध्ये लाखो महिलांचे अर्ज जरी बाद होत असले तरी सरकार सर्व महिलांना कशा प्रकारे पैसे देणार, लाडक्या बहिणीची नाराजी कशा प्रकारे दूर करणार, त्या संदर्भामध्ये सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर लाडक्या बहिणींनो, रोज लाखो आणि हजारो नावं जरी योजनेतून गायब होत असले तरी सर्व महिलांना ते पैसे वाटप करणार आहेत आणि कशा प्रकारे करणार ते समजून घ्या. ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म यापूर्वी भरले गेलेले आहेत त्या सर्व महिलांची आता फॉर्मची छाननी होत आहेत आणि ते फॉर्मची छाननी केल्यानंतर, ते कागदपत्र पडताळणी केल्यानंतर ज्या महिलांचे फॉर्म परत पुन्हा पात्र ठरतील, जे लाभदायक असेल त्याच महिलांना आता 2100 रुपये सरकार देणार आहेत. कारण की सरकारने ज्यावेळेस योजना आणली त्यावेळेस कठोर नियम नव्हते, परंतु आता ते कठोर नियम लावणार आहेत. लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारवर मोठा लोड आला असून त्यांना पैसे वाटायला नाहीत, त्यामुळं लाडक्या बहिणींचे हजारो फॉर्म रोज गायब होत आहेत आणि त्यामुळं नावं गायब होत आहेत. पण आपण तुमच्यासाठी, सर्व लाडक्या बहिणींसाठी सरकारला, फडणवीस शिंदे साहेबांना, अजित पवार साहेबांना हीच विनंती करणार आहोत की कोणत्याही महिलेचं नाव गायब करू नये, कोणत्याही महिलेला अपात्र करू नये, सर्व महिलांना सरसकट पैसे वाटावे. कारण की सर्व महिला या गोरगरीब महिला आहेत, शेतमजुरी करणाऱ्या महिला आहेत आणि आर्थिक परिस्थिती खूप बिकट असलेल्या राज्यातल्या सर्व महिला आहेत. त्या महिलांना सर्वांना 2100 रुपये आणि लाडक्या बहिणीच्या पैशाची उत्सुकता लागली आहेत. त्यामुळं सर्व महिलांना सरसकट यांनी पैसे वाटप करावे. सरकारने जे शब्द दिला होता की आम्ही आमची आश्वासनं पूर्ण करणार, सर्व महिलांना पैसे वाटणार, तर त्यांनी सर्व महिलांना पैसे वाटप करावे अशी आपली व्हिडिओतून सरकारला कळकळीची विनंती. तसंच मागील जे 3000 रुपये महिलांचे राहिले आहेत ते सुद्धा सरकारने दिले पाहिजे, कारण की या सर्व गोरगरीब महिला असून यांना लवकरात लवकर पैसे दिले पाहिजे. यांना घर खर्चासाठी पैसे पुरत नाही, त्यामुळे शासनाने जास्तीत जास्त पैसे महिलांना लवकरात लवकर वाटावे अशी आपली सरसकट सरकारला विनंती. तसंच कोणत्याही महिलेचा फॉर्म बाद करू नये, कोणत्याही महिलेला योजनेतून काढून टाकू नये, सर्व महिलांना पैसे वाटप करावे. तसंच ज्या महिलांचे मागे फॉर्म भरले गेले नाही, ज्या महिलांचे फॉर्म रद्द झालते, ज्या महिलांना फॉर्म भरताना अडचण आलती, त्या महिलांचे सुद्धा फॉर्म सरकारने घ्यावे आणि त्या महिलांना सुद्धा लवकरात लवकर पैसे द्यावेत.
ज्या महिलांना आत्तापर्यंत एक रुपया भेटला नाही त्या सर्व महिलांना आत्तापर्यंतचे 5 हप्ते आणि आज शेवटचं 2100 रुपये म्हणजे असे 11,000 रुपये सरकारने लवकरात लवकर द्यावे. ज्या महिलांना आजपर्यंत एक रुपयासुद्धा भेटला नाही त्या महिलांना आत्तापर्यंतचे सर्व 11,000 रुपये सरकारने द्यावे अशी आपली सरकारला कळकळीची विनंती. तसंच 2100 रुपये हप्ता सर्व महिलांच्या खात्यावर रोज सरकारने लवकरात लवकर जमा करावा अशी आपली सरकारला कळकळीची विनंती. तर शासनाने यामध्ये दखल अंदाजी करून लवकरात लवकर सर्व महिलांना पैसे दिलेच पाहिजे आणि आपली सरकारला हीच कळकळीची विनंती. शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना आणि अजित पवार साहेबांना सरकारला महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून निवडून दिलेलं आहेत. त्यामुळं महिलांची मागणी सरकारने पूर्ण करून सर्व महिलांना तात्काळ लवकरात लवकर पैसे वाटावे आणि लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा करावे अशी सरकारला आपली कळकळीची विनंती, महत्त्वाची विनंती. तर सर्व लाडक्या बहिणींनो, आपल्या व्हिडिओवर आपण अशीच सरकारला मागणी करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, तुमचे खूप खूप धन्यवाद, विशेष आभार.